नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जर आदिवासी विकास विभाग अंतर्गत प्रकल्पामार्फत योजनेसाठी अर्ज केला असेल तर त्याचे स्टेटस कशाप्रकारे ऑनलाईन चेक करायचे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता. तर मित्रांनो, आदिवासी विकास विभाग अंतर्गत प्रकल्पामार्फत खूप अशा योजना राबवल्या जातात. तर त्या योजना आधी ऑफलाईन भरल्या जात होत्या, तर आता ऑनलाईन पद्धतीने भरल्या जात आहेत. तर इथं आपण अर्ज केला असेल तर त्याचे स्टेटस कसं बघायचं ते आपण इथं बघूया. तर त्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. ही वेबसाईट ओपन झाल्यावर मित्रांनो, इथं तुम्हाला वेबसाईट या प्रकारे दिसणार आहेत, जिथं तुम्हाला युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा आणि साइन इन करायचं आहे. तर इथं आपण पटकन युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून घेऊया. तर मित्रांनो, इथं युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं साइन इन हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा लॉग इनचा डॅशबोर्ड इथं डॅशबोर्ड ओपन झालेला दिसणार आहे. तर इथं राईट साईडला तुमचा फोटो आणि तुमचं नाव इथं दिलेलं आहे आणि लेफ्ट साईडला इथं चार आडव्या रेषा दिलेल्या आहेत आणि डॅशबोर्डच्या खाली तुम्हाला आपले स्वागत आहेत आणि तुमचं नाव जे काय असेल ते तुम्हाला इथं दिलेलं असणार आहे. आणि इथं अर्जाची संख्या, तुम्ही किती ॲप्लिकेशन केलं आहे, तर मल्टिपल ॲप्लिकेशन तुम्ही इथं करू शकता, मग एकापेक्षा अधिक अर्जही तुम्ही इथं करू शकता. त्याच्यानंतर मसुदा दिलेला आहे, त्याच्यानंतर एकूण मंजूर अर्ज, नाकारले, परत पाठवले, प्रलंबित, वितरित केले या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले आहेत. आणि खाली स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं ॲक्टिव्हिटी लॉग हा ऑप्शन दिलेला आहे. तर इथं तुम्ही बघू शकतात की कोणत्या योजनेसाठी आपण अर्ज केला होता आणि त्याची स्थिती काय आहे ते इथं दिलेलं आहे. अजून दुसऱ्या प्रकारे कसं बघायचं ते आपण इथं बघून घेऊया. तर इथं प्रलंबित सहाय्यक प्रकल्प अधिकारी म्हणजे तुमचं ॲप्लिकेशन हे पात्र झालेलं आहे आणि ते ॲप्लिकेशन क्लर्कपासून पुढच्या स्टेजला इथं पाठवण्यात आलेलं आहे. तर इथं आपण आणखी पुन्हा कसं बघायचं ते आपण इथं बघूयात. तर त्यासाठी इथं लेफ्ट साईडला चार आडव्या रेषा दिल्या आहेत, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तिथं अर्ज व्यवस्थापन हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं सब ऑप्शन 3 दिलेले आहेत, अर्ज करा, अर्ज यादी आणि मंजूर अर्ज यादी या प्रकारे 3 ऑप्शन दिलेले आहेत. तर इथं अर्ज यादी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.
या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं अर्ज यादी या प्रकारे इथं दिसणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकतात की योजनेचा तपशील, अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांना शेतीची मशागत व पेरणीकरिता आवश्यक साहित्य खरेदी कामे 85% अर्थसहाय्य करणे आणि रक्कम आहेत 20,000 आणि इथं अर्ज क्रमांक दिलेले आहेत आणि कृती म्हणजे तुम्ही ॲप्लिकेशन बघू शकता. तर त्याच्यानंतर मित्रांनो इथं गाव, पोटजात, लागू तारीख दिलेली आहे, स्थिती म्हणजे स्टेटस इथं दिलेलं आहे, प्रलंबित सहाय्यक प्रकल्प अधिकारी आणि टिप्पणीमध्ये पात्र दिलं म्हणजे तुमचा अर्ज हा पात्र झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर अर्ज केला असेल तर तुम्ही ऑनलाईन तुमचा अर्जाची स्थिती ऑनलाईन चेक करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमची स्थिती बघू शकता. तर मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल ना की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा अर्ज केले असतील तर ते स्टेटस कशा प्रकारे ऑनलाईन चेक करायचा किंवा बघायचा ते इथं बघू शकतील. तर मित्रांनो आणखी एक गोष्ट म्हटल्यावर तुम्हाला हे अर्ज पात्र झाल्यावर तुम्हाला मेसेज येईल की तुमचं ॲप्लिकेशन हे पात्र झालेलं आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ इथं संपवूयात आणि जर तुम्हाला कशाबद्दल व्हिडिओ हवा असेल तर त्यासाठी तुम्ही कमेंट करू शकता, तर नक्की त्याबद्दल तुम्हाला व्हिडिओ बनवण्यात येईल. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.